नमस्कार, पूर्णाई किचन आणि मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी मस्तपैकी बटाट्यांची रस्सा भाजी बनवणार आहे. या पद्धतीने तुम्ही देखील एकदा ही भाजी बनवून बघा, खूपच छान लागते. मुलं अगदी आवडीने खातात. बटाट्यांची भाजी आपण बऱ्याच प्रकारे बघितली असेल, कोरडी बघ-, बघितली असेल किंवा पातळही तुम्ही बघितली असेल रस्सा भाजी, पण एकदा नक्की या प्रकारची बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग आजच्या या भाजी बनवायला सुरुवात करूया. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठेही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. चला तर मग वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, त्यासाठी मी इथे अर्धा किलो बटाटे अशा पद्धतीने त्याची साल काढून प्रत्येकी एका बटाट्याचे दोन तुकडे करून घेतलेले आहेत. आता पाण्यात हे बटाटे मी ठेवलेले आहेत. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, तर एका कुकरमध्ये मी साधारण, अ, पोहे खायचे दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये मी आता अर्धा चमचा जिरं टाकून घेणार आहे. जिरं टाकून झाल्यानंतर व्यवस्थित ते तडतडलं की त्यामध्ये आता हे जे, अ, बटाट्यांचे काप आहेत तर ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. बटाट्यांचे काप टाक, अ, टाकून झाल्यानंतर आपल्याला छान असं हे आधी मिक्स करून घ्यायचं आहे. तर ते मी आता इथे बटाट्यांचे काप टाकून मिक्स करून घेणार आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा भाजी बनवून बघा. अगदी न बटाट्यांची भाजी ज्यांना आवडत नाही ते देखील नक्कीच आवडीने खातील. तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत ही भाजी खाऊ शकतात. तर आता बघा हे मिक्स करून झाल्यानंतर मी अशा पद्धतीने, अ, हे बटाटे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्यामध्ये थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर ते मिक्स करून कुकरचं झाकण लावून याची एक शिट्टी काढून घेतलेली आहे. आपल्याला जास्त शिजवायचं नाही. बटाट्यांची, अ, म्हणजे कुकरची वाफ निघेपर्यंत एका कढईमध्ये बघा मी तेल, अ, तापून घेतलं आहे दोन चमचे. त्यामध्ये मी मोहरी, थोडं जिरं पुन्हा टाकलं आहे, तर ते व्यवस्थित तडतडलं आहे. त्यानंतर त्यामध्ये हिंग टाकलेलं आहे. बटाट्यांची भाजी बनवत असाल तर हिंग नक्की टाका, याने बटाट्यांची भाजी, अ, पचायला तुम्हाला चांगली जाईल. आता यामध्ये गरम तेलात मी एक मोठा कांदा त्याची पेस्ट करून घेतलेली होती ते टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आता ही पेस्ट, अ, लो फ्लेमवर आपल्याला छान अशी मस्त परतून घ्यायची आहे. तर हे बघा कांद्यांची पेस्ट मस्त परतून झालेली आहे. आता यामध्ये मी, अ, सुके मसाले टाकून घेणार आहे. तर सुक्या मसाल्यांमध्ये मी एक चमचा कांदा लसूण मसाला, दीड चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड आणि पाव चमचा गरम मसाला हे सर्व एकत्र करून ठेवलेलं होतं. आता हे मी इथे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे.
अगदी लो फ्लेमवरच आपल्याला हे सर्व परतून घ्यायचं आहे. हे मसाले अशा पद्धतीने मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मी आता थोडी कसुरी मेथी टाकून घेणार आहे. कसुरी मेथी टाकल्याने छान टेस्ट येते या भाजीला. तुम्ही कुठल्याही अशा प्रकारच्या ग्रेव्ही भाजीमध्ये किंवा मग सुक्या भाजीत देखील कसुरी मेथी टाकली तरी देखील ती छान लागते. आता हे सर्व मसाले व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये मी एक टोमॅटो मीडियम साईजचा त्याची प्युरी करून ठेवली होती. तुम्ही रेडीमेड प्युरी देखील घेऊ शकतात, पण मी इथे फ्रेश टोमॅटो मिक्सरमधून छान असं बारीक करून घेतलेला होता. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर अगदी लो फ्लेमवर आपल्याला हे झाकण न ठेवता छान असं मग तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान तेल सुटल्यानंतर इकडे आपले हे बटाटे छान तयार झाले आहेत, त्याचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता इकडे बघा मसाल्यांना छान असं तेल सुटलेलं आहे. तुम्ही बघू शकता कडेने तेल सुटायला लागलं म्हणजे मसाले आपले परतून झालेले आहेत. आता यामध्ये मी साधारण एक मोठी वाटी म्हणजे अर्धा ग्लास पाणी मी यामध्ये टाकून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यातच मी हे पाणी टाकून घेतलेलं होतं आणि तेच पाणी मी इथे टाकलेलं आहे. आता अगदी लो फ्लेमवर याला तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजू द्यायचं आहे. आता यामध्ये तुम्ही गरम पाणी देखील टाकू शकता, म्हणजे पटकन तेल सुटतं. तर इथे बघा छान असं तेल सुटलेलं आहे. मी गरम पाणी टाकलेलं होतं म्हणजे अगदी मिनिटभरात त्याला छान तेल सुटतं, म्हणजे तरी छान येते. आता यामध्ये बघा मी आता हे शिजवलेले बटाट्यांचे काप टाकून घेणार आहे. तुम्ही डायरेक्ट अशा पद्धतीने बटाटे न शिजवता डायरेक्ट काप करून टाकू शकतात, पण अशा पद्धतीने शिज शिजवल्यानंतर तुम्ही जर का बनवली भाजी तर खूप छान लागते. आता हे काप मी यामध्ये टाकून घेणार आहे आणि त्यानंतर इथे मी म मस्तपैकी असं मिक्स करून घेणार आहे. तर लो फ्लेमवरच आपल्याला हे सर्व करायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर आता आपण हे बटाटे फक्त एक शिट्टी घेतलेली आहे, म्हणजे जवळजवळ आपले हे फक्त साठ टक्के बटाटे शिजलेले आहेत. तर अजून आपल्याला त्यांना शिजू द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मिक्स केल्यानंतर यामध्ये मी दोन मिनिट हे असंच राहू दिलं होतं. त्यानंतर पुन्हा एकदा अर्धा ग्लास मी पाणी टाकणार आहे. तुम्हाला जर का याची घट्ट भाजी आवडत असेल तर तुम्ही पाणी टाकायचं नाही, पण मला थोडी रस्सा असलेली भाजी हवी आहे म्हणून मी पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ मी टाकून घेणार आहे. मीठ टाकून झाल्यानंतर आपल्याला हे एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक उकळी आल्यानंतर फक्त पाच मिनिट मी ते शिजवून घेणार आहे. तर आता बघा एक उकळी आल्यानंतर ही भाजी आपली मस्तपैकी अशी शिजून तयार झालेली आहे. तुम्ही देखील एकदा बनवून बघा, कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.